तू गेलीस मला मागे टाकून. आता सांत्वन करायला येणाऱ्यांना मला तोंड द्यावं लागतंय. हसू नकोस. जेवण सोड, साधी आंघोळ करता येत नाही. कित्येकदा अगदी घाई झालेली असते, पण तेवढ्यात कोणीतरी नव्या दमानं सांत्वन करायला येतो आणि मग हा उमाळा दाबून हा उमाळा आणावा लागतो. तेच तेच प्रश्न, तीच उत्तरं, तेच हुंदके आणि तेच उसासे. बस, शेवटी वैतागलो मी. ते काय केलं असेल बरं? टेप रेकॉर्ड करून ठेवलं माझं बोलणं. तर कोणी आलं की फक्त बटन दाबायचं. पण अजून कुणी येत कसं नाही. या सांत्वनाची सवय झाली की कुणी नाही म्हटल्यावर अगदी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तू काहीच उत्तर देऊ शकणार नाहीस. आयुष्यभर फक्त मला ऐकवत ठेवलंस, आता तू ऐकत बस.
बापूसाहेब,
कोण? या, बसा.
ओळखलं नाही? फार वाईट झालं. किती अचानक असं कसं झालं हो?
जास्त दिवस आजारी नव्हती, साध्या तापाचं निमित्त झालं. आणि
शेवटपर्यंत बोलत होती का ती?
हो तर मला म्हणाली स्टोव्हवरचं दूध उतरून ठेव.
हॉस्पिटलमध्ये वगैरे नाही नेलं?
सगळं झालं, पण हॉस्पिटलमध्ये सांगितलं तब्येत अगदी चांगली आहे, सगळे रिपोर्ट्स क्लीन आहेत. त्यांना कळालंच नाही तिला काय झालं ते.
ह्या डॉक्टरांची बेफिक्री फार वाढली हल्ली.
अहो त्यांना फोन लावून काय उपयोग, शेवटी आपलंच नशीब आणि दुसरं काय.
रडू नका, उगी उगी चार दिवस हवा पालटून या कुठेतरी.
जायचा विचार आहे, पण सगळ्यांची सांत्वन करण्याची हौस फिटली की मी जाईन म्हणतो.
रेकॉर्डिंगच्या वेळेला हसल्या वाटतं बाई.
ती असते फोटोमधून.
कोण?
ही हिचा आत्मा वावरतोय ना इथे.
<laughs> एवढे वर्ष संसार केला, एकदम पाश कसे तुटणार? चला निघतो मी.
निघा.
बाय the way, तुमची ही आयडिया आवडली मला.
कुठली?
आलेल्या माणसांशी तेच तेच बोलत बसण्यापेक्षा रेकॉर्ड करून ठेवलं आपलं सगळं. एवढ्या दुःखात तुम्हाला कसं काय सुचलं हो सगळं हे?
त्याचं काय आहे, प्रसंग पडला ना तर सगळं काय सुचतं हो. बाय the way, तुम्ही कोण? मी तुम्हाला आधी कधी पाहिलं नाही.
कसं पाहणार? मी कधी घरी आलोच नव्हतो.
पण तुम्ही कोण?
मी सौत्या.
सौत्या?
हा सौत्या. बाईला जशी सवत असते ना, तसं पुरुषाला सौत्या.
शक्य नाही, शक्य नाही.
काय शक्य नाही?
माझ्या बायकोला कोणी मित्र असणं शक्य नाही.
का? तिचा स्वभाव चांगला नव्हता?
अहो, तिच्या स्वभावाबद्दल किंवा कशाबद्दल मला काही बोलायचं नाही आणि मूर्ख माणसांबद्दल मी काही बोलत नाही.
पण मी बोलतो ना, जुना जोक पण उपयोगी वाटला म्हणून वापरला.
तुमच्यावर प्रेम करण्याइतकी ती निश्चितच मूर्ख नव्हती हो. आणि असलंच तर ते फक्त फिफ्टी पर्सेंट असेल.
होय, फिफ्टी पर्सेंटच होत.
Don't be foolish. स्वतःला कोण समजतोस तू? पुरुषोत्तम.
हो, मी स्वतःला कोण समजतो ना त्यापेक्षा ती मला काय समजत होती ना हे महत्वाचं.
जळकुट आहे रे जाड्या तू. तिच्या स्मृती मनाशी घोळवत बसलेला मी तुला बघवत नाही.
अरे आहे मी जाड्या, जळकुटा पण आहे, पण मी पहिले कसा होतो हे तुला माहित नाही. मी सरपातळ होतो आणि तुझ्यासारख्या ढेरपोट्याला बघून अशा लोकांना म्हणून ती म्हणायची या लोकांना सक्त मजुरीला पाठवलं पाहिजे.
किती वाढलंय तुमचं वजन आणि आकार सुद्धा. एक दिवस घराचं दारही तोडावं लागेल.
माझं वजन वाढतंय ना, तुला कसला होतोय त्रास?
मलाच त्रास होतोय म्हणून तर तक्रार करते.
हसू नकोस, तुला त्रास होतोय ना?
<laughs>
ठीक आहे, आजपासून वेगळी पथारी टाकतो.
बोलायला ठीक आहे. <laughs>
कोणासमोर काय बोलावं हे यांना कळत नाही.
हा बरोबर, जरा होती खरी ती फ्री. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, पण मेल्यानंतर पण ती कायम राहते हे आज सिद्ध झालं.
गप्प बस घुबडा. तुझ्या असल्या ह्या आवाजात प्रेमालाप करीत होतास हे बघून मला हसूच येतंय रे.
हस ना मनसोक्त हस, पण प्रेम आलाप करताना कोणी भीमसेन जोशींचा प्लेबॅक घेतलेला मी नाही ऐकला.
तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझं थोबाडे बघायचं नाही.
समजा मी निघून जाईल, तू मला घालवशील पण रे, पण माझ्या अंतःकरणात विराजमान झालेल्या हिला तू कसा हाकलवशील?
थांब, हा प्रश्न आपण थोडा वेगळ्या पद्धतीने सोडवूया.
कुस्ती खेळून सोडवायचं असेल तर माझी तयारी नाही.
कुस्ती मी तुझ्याशी कॉलर धरून फेकून देईल झुरळा.
मग फ्रेंच स्टाईल.
खेळायचं का पिस्तूल घेऊन गाव बाहेरील मैदानावर?
पुस्तकी डोक्याच्या किड्याला अजून काय कळणार?
अरे मग कळू दे. तुझ्या मठ्ठ डोक्याच्या लठ्ठ शरीराला त्रास न होणारी अशी कुठली कल्पना सुचली ती?
आपण रमी खेळूया आणि रमीत जो हरणार त्याने त्याचं नाव कधीच काढायचं नाही. ओके?
पत्त्यांमध्ये मी एवढा पटाईत नाही रे, पण हिची माझ्यावरची प्रीत मला नक्कीच विजयी करेल.
बस बस, कळेल तुला. छापील शब्द बोलणाऱ्या कसरतीच्या भावा, जरा नीट लक्ष देऊन खेळ, कळलं नाही का?
वाह, मला दोन जोकर आलेत. शुभ शकून.
हम्म म्हणजे माझ्या विरुद्ध बाजूला एकूण तीन जोकर झाले.
अहो, ती किलवर नवी टाकू नका, ती त्याला हवी आहे.
मग हा राजा टाकू?
नको नको, इस्पिक एक्का टाका.
नाही नाही, असं नाही चालणार. तुझे पहिले पान टाकत होतास ना, तेच पान टाक.
कशाला? तुझा सिक्वेन्स व्हायला?
तुला कसं माहिती रे माझा सिक्वेन्स होतोय ते?
कळलं कसं ते? तुला काय करायचंय?
भांडू नको आणि डाव तर मुळीच मोडू नकोस. त्याला हवी आहे बदामाची राणी आणि ती आहे सगळ्या पत्त्यांच्या तळाशी. खेळतो.
मग आपण हा डाव मोडूया.
कशाला कशाला हा डाव मुळीच मोडायचा नाही. हा
निळा प्रकाश आला, पण ती अजून बोलली कशी नाही?
बोलली.
हम्म, शक्य नाही. आत्मपरिवहन केंद्रामध्ये बिघाड झाला असावा.
हम्म, तसंच असेल. मग न चिडता खेळ बघू.
आता ती चौकट चक्की टाका.
त्याला ती नक्की नको आहे ना?
माझ्यावर विश्वास असेल तर टाका.
ठीक आहे, टाकून देतो. हवी असेल तर उचल कंपनी म्हणून छक्की तुला. <laughs> कळलं तुला? कंपनी छक्की.
माझी रमी झाली ना म्हणून हसली ती, तुझा केविलवाणा चेहरा पाहून.
शक शक्य नाही. दाखव तुझे पत्ते, दाखव. येस, मी हरलो.
आठवते ना आपली पैज? इथे पत्ते तिकडे घे. पण तू मी तुझ्या इतका आहे ना दुष्ट नाहीये. ती तुझी बायको आहे आणि तुला तिच्या आठवणीत, तुझ्या आठवणीत, तिच्या आठवणीत रमण्याचा तुला पूर्णपणे अधिकार आहे.
Thank you so much.
ठीक आहे, पण तू शांतपणे विचार केलास ना तर तुला माझं दुःख हे तुझ्या दुःखापेक्षा खूपच मोठं आहे हे नक्कीच लक्षात येईल.
पण मी अजूनही तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही.
हे बघ, तराजूत दुःख तोलण्याच्या गोष्टी मी करीत नाही, पण तुझी बायको मेली म्हणून तू चार चौकात बसून रडू शकतोस. त्यांनी तुझं तिच्यावरचं प्रेम सिद्ध होतं. मी नाही रडू शकत, माझं कोणी सांत्वन पण करत नाही, म्हणून मी इकडे आलो दुःखात वाटेकरी समदुःखी म्हणून रे. पण तू डोक्यात राग घालून घेतलीस.
ठीक आहे ना, पण मी अजूनही तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही.
दोन शब्दात किती पण अंतर ठेवलं ना मित्रा तरी सत्य बदलत नाही. पण मला एक गंमत वाटते, एक म्हातारी मेली आहे आणि दोन म्हातारे तिच्या आठवणींवर हक्क कोणाचा म्हणून भांडतायत.
तुला ती गंमत वाटते, पण मला तो व्यभिचार वाटतोय.
शी, कसला शब्द वापरलास, व्यभिचार. काय व्यभिचार केला रे तिने? तो व्यभिचार नाही, ते प्रेम होत, प्रेम.
प्रेम प्रेम होतं माझ्या बुलबुलिया. मग कुठे भेटायचं रे तिला माझ्या छकुलिया?
ऐकण्यापेक्षा बघच.
तेरी मेरी गल्ला होगी मशहूर, करना कभी तू मुझे नजरों से दूर. किथे चलिए तू, किथे चलिए तू, किथे चलिए. जानदा है दिल ये तो जान दिया तू, तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू. किथे चलिए तू, किथे चलिए तू, किथे चलिए. काटू कैसे राता हो सावरे, जिया नहीं जाता। सुन बावरे के रातां लंबे आ लंबे आ रे, कटे तेरे संगे आ संगे आ रे, के रातां लंबे आ लंबे आ रे, कटे तेरे संगे आ संगे आ रे।
आम्ही दोघे
दोघं निसर्गाच्या सानिध्यात तासन तास भटकायचो. आम्ही दोघं निसर्गाच्या सानिध्यात तासन तास भटकायचो.
मी बोलतोय आणि ती हसते, मी बोलतोय आणि ती हसते, असं नेहमी असायचं. तरुण तरुणी एकदा का एकमेकांच्या जवळ आले की you know that
You know that butterfly justice.
Butterfly justice काय? थांब, तुला दाखवतो.
बापरे, काय करतोय?
Butterfly justice.
अरे बाप, अरे
बटरफ्लाय जस्टिस.
अहो, असं काय करताय
बटरफ्लाय जस्टिस.
अरे वाच.
तू मध्ये बोलू नकोस, मी त्याला सोडणार नाही.
पण त्याचे हात खरोखरच का तोडणार आहात?
तू इन्कार का नाही करत? तू त्याला सामील आहेस.
मी मुद्दाम इन्कार करायला हवा का?
तू त्याला सामील आहेस.
तुम्ही माझी हीच किंमत केलीत?
तुझी किंमत मी नंतर करतो. आता तू सुटलास माझ्या हातून. पुन्हा तुझी पाजी बकबक करू नकोस. आणि पुन्हा इथे आलास तर याद राख, माझा सौत्या काय ये, माझा सौत्या असा जवळ आहे, तुला कडकडून भेटतो. हरामखोर, जे बोलला त्यातला शब्द न शब्द जर खरा असेल तर मी सहन नाही करणार. माझ्या बायकोचा सौत्या, माझ्या बायकोचा मित्र मी नाही सहन करणार. असं वाटतं उचलावी ही फ्रेम आणि फोडून टाकावी आणि करावे त्या फोटोच्या चिंध्या चिंध्या.
नाही नाही, असं नाही करायचं म्हणते ना मी.
मग तू इन्कार का नाही करत?
मी मुद्दाम इन्कार करायला हवा आहे का?
हो हवास.
तुम्ही माझी हीच किंमत केलीत?
तुझी किंमत नंतर करतो, आधी मला उत्तर दे.
आम्ही माझा अपमान समजते.
आधी मला उत्तर दे, मला उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे.
ओ बापू साहेब,
कोण? अरे तुला सांगितलं होतं ना येऊ नको म्हणून, कशाला आलास पुन्हा?
तुम्ही आहे ना फार ओरडतात. तुम्हाला तुम्ही मला सांगितलं होतं, पण मला तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचंय.
काय महत्वाचं सांगायचं तुला?
तुम्ही ऐकून घेणार नाही म्हणून मी चिठ्ठी लिहून आणली आहे, ती वाचा, मी निघतो. ठीक आहे.
निघालास कुठे? इकडे ये.
हो काय परत काय पाडतो माणूस असं? अरे बस कर रे बाबा, अरे बस कर, अरे परत वाचवा हो.
अहो, त्याने चिठ्ठीत काय लिहिलंय ते निदान वाचायचं तरी होतं.
तू वाच ना, तू वाच, कर त्याचं कौतुक.
पण मी म्हणते एकदा चिठ्ठी वाचा तर खरी.
ठीक आहे. बापूसाहेब, मी दिलगीर आहे. माझ्या प्रेयसीचा चेहरा आणि आपल्या धर्मपत्नीचा चेहरा सारखा असल्यामुळे तुमच्या हिला माझी ती समजून आपल्या घरी आलो. पेपरातल्या काळ्या चौकटीतल्या फोटोकडे पाहून ही गफलत झाली. माझ्या येण्यामुळे आपल्याला भयंकर मनस्ताप झाला. आपल्या भावविश्वात खळबळ माजली, त्याबद्दल क्षमा मागतो. आपण माझं काही ऐकून घेणार नाहीत ही कल्पना असल्यामुळे मी चिठ्ठी लिहिली आहे. पण चिठ्ठी वाचण्यापूर्वीच मला बेदम मारल्याने मी बेशुद्ध पडलो. कृपा करून मला शुद्धीवर आणा ही नम्र विनंती. आपला एक बेशुद्ध निरपराध. अरे बापरे, हे काय केलं मी? अरे बापरे,
उतावळेपणाने तुम्ही त्याला बेदम चोपलत. आता तो मेला आणि माझ्या मागे लागला तर तुम्ही काय करणार आहात?
मी त्याला मरू देणार नाही, मी त्याला मरू देणार नाही. उठ गृहस्था, उठ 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 उठ. हा, हे घे पाणी पी.
थांबा,
तुमची चिठ्ठी वाचली मी. हा, पण तुम्हाला कसं कळलं तुमची ती आमच्या हिच्यासारखी नाही म्हणून?
ते कसं आहे ना, मी खाली उतरलो, नाक्यावर गेलो, नेहमीप्रमाणे पानवाल्याच्या टपरीवरती पान घेण्यासाठी थांबलो. सहज आरशात पाहिलं आणि दचकलोच. आरशात पाहिलं तर ती फक्त उजव्या गालावरचा ती डाव्या गालावर. म्हणून मी मागे वळून सरळ तिला विचारलं, अगं तू मेली आहेस ना, तू मेली म्हणून तुझ्या नवऱ्याचं सांत्वन करायला तिच्या घरी गेलो. तर ती हसायला लागली. तर तिला फोटो दाखवला, तुम्ही पेपरात दिलेला हो. तर ती म्हणते कशी, आमचे तीर्थरूप कुठे कुठे गेले होते ना देवच जाणे.
पण काय हो, तुमची ती आमच्या हिच्यासारखी दिसते?
तर तिला झाकावी आणि हिला काढावी.
काय बापूसाहेब, मनात चलबिचल झालेली दिसते.
छे छे, चल बिचल कशाला, पण एकदा तिला बघावीशी वाटते. मग बघू एकदा.
अहो मला काय विचारताय, ती ज्यांची आहे त्यांना विच विचारा.
माफ करा, तुमच्या हिला एक वेळेस बघू शकतो का उत्सुकतेपोटी?
बघा कधी दिसली तर. पण मी नाही बाबा तुम्हाला घेऊन जाणार सोबत. परत तिला बघाल आणि पुन्हा आपण एकमेकांची सौत्या होऊन जाऊ.
<laughs> ठीक आहे हो. बसा, मी तुम्हाला चहा करून आणतो.
अहो त्रास कशाला करून घेताय, चहा वगैरे नको.
मगाशी मी तुम्हाला खूप त्रास दिला हा, मग आता मी त्रास घेतो आणि तुम्ही बसा.
ठीक आहे ठीक ठीक आहे, जा घेऊन.
एवढा मार खाऊन बरा आहेस अजून?
मी मरावासं वाटतं ना तुला?
नाही रे, मी तेवढी दुष्ट.
मस्करी केली ग.
पण तू आहेस मात्र डोकेबाज हा. कशी काय बुवा ही कल्पना तुझ्या डोक्यात आली?
अगं मी डोकेबाज नसतो तर तुझ्यासोबतचं हे प्रकरण एवढे दिवस जाग चालू ठेवू शकलो असतो काय? पण तुझा नवरा तू म्हटली त्याहून निघाला. हा थोडा मार खावा लागला मला, पण कसा मामा बनवला मी त्याला.
मामू बनवलंय का मला?
अरे देवा,
थांब, तुझ्या नरडीचा घोटाच घेतो मी.
बापरे, अरे परत परत.
नाही.
चल रे, हट, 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 चल, हट रे.